तुम्हाला मी आज अत्यंत महत्वाची अशी गोष्ट सांगणार आहे. मी इथे नाथपंथाचं कार्य करण्यासाठी आलो आहे. मी तुम्हाला अनेक गोष्टी शिकवेन, अनेक गोष्ट करेन, पण आज माझ्यासोबत जे आहेत ते आहेत चौरंगीनाथ. त्यांनी स्वतः एक स्थान ग्रहण केले आहे. ते इथे फार वेळ थांबणार नाहीत. आम्ही असा विचार केला आहे की नाथपंथाचं कार्य सुरू करत असताना इथे भंडाऱ्यापासून सुरुवात करूयात.
पण देवा, आम्ही काय करायचं तुम्ही सांगा.
काही नाही, सगळ्यांनी एकत्रितपणे येऊन स्वयंपाक करायचा, दत्तगुरूंना गुरुदेवांना नैवेद्य अर्पण करायचा आणि तो सगळ्यांनी एकत्रितपणे प्रसाद म्हणून खायचा. देवाचं नाव घ्यायचं, भजन करायचं आणि सगळी मतभेद आणि भेदाभेद विसरून सगळ्यांनी यात सहभागी व्हायचं.
हो, असं कसं जमायचं? समध्यांनी एकत्र केलेला स्वयंपाक लोक कसा खातील? आणि दुसरी गोष्ट, समध्यांनी एकत्र बसायचं जेवायला.
हो, अर्थात तो प्रसाद आहे नाथपंथाचा आणि तो एकत्रितपणेच सगळ्यांनी घेतला पाहिजे.
कसं आहे गुरुदेवा, तुम्ही लाख म्हणालो की समजे सारखे आहेत, पर लोकांनी बी हे पटलं पाहिजे ना हो. लोक उद्या एकत्र
काय घडेल विपरीत?
हा, म्हणजे कोणी आजारी पडलं, कोणाला काय झालं तर?
अरे सगळे भेदाभेद तुमच्या डोक्यात आहेत, ते काढून तुम्ही सुद्धा सामील व्हा, सहभागी व्हा या भंडाऱ्यात. कोणाला काही होणार नाही.
बघा गुरुदेवा, तसं तुम्ही म्हणताय, उद्या एकत्र भंडारा केला, समदे एकत्र जेवली आणि उद्या काही विपरीत घडलं तर त्याची जबाबदारी तुमची.
होय, मी जर सांगतोय भंडारा होणार आणि भंडारा करूयात तर त्यातून कल्याणच होईल. गुरुदेव आशीर्वादच देतील, कोणाला कसलाही त्रास होणार नाही, काहीही विपरीत घडणार नाही.